Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
सेव्ह the वॉटरचा संदेश देत सोलापूरच्या मॅरेथॉन स्पर्धेत ७१२५ स्पर्धक धावले. सध्या पावसाचे 2 महिने उलटले तरी आपणाकडे अपेक्षित पाऊस नाही. मात्र इतर राज्यात भागात अतिवृष्टीचा कहर आहे. निसर्गाचा हा बदल सतत जाणवत असून उपलब्ध पाण्याचे योग्य जतन करणे भविष्यातील गरज असल्याचे माजी आमदार दिलीपराव माने यांनी सांगून गौरव समितीने खेळाडू, महिला, विद्यार्थ्यांसाठी आयोजित केलेल्या उपक्रमाचे कौतुक केले. माजी आमदार दिलीपराव माने यांच्या वाढदिवसानिमित्त गौरव समितीने आयोजित केलेल्या मॅरेथॉन स्पर्धेचे उद्घाटन करताना ते बोलत होते. यावेळी जयश्री माने, माजी नगरसेवक नागेश ताकमुगे, भारत जाधव, श्रीकांत मोरे, पोलीस निरीक्षक राजकुमार वाघचौरे, शिवाजी बचुटे, सिद्धराम खेडगेकर, डॉक्टर वेलणकर, शैलेजा राठोड आदी मान्यवर उपस्थित होते. गौरव समितीने यावेळी क्रिकेट खेळाडूसाठी IPL धर्तीवर क्रिकेट स्पर्धा, महिलांसाठी पाककला, विडी महिला कामगारांसाठी विडी वळणे स्पर्धा, शालेय विद्यार्थ्यांसाठी चित्रकला स्पर्धा तर मॅरेथॉन स्पर्धेचे आयोजन करून निरोगी जीवनाला गती दिल्याचे काम यांनी सांगून सामाजिक विधायक उपक्रमाचे कौतुक केले. या मॅरेथॉन स्पर्धेत ७१२५ स्पर्धक सहभागी झाले होते. 14 वर्षाखालील 3075, 17 वर्षाखालील 2700, खुला गटातील 1350 स्पर्धकांनी सहभाग घेतला होता. यावेळी KLE स्कूलपासून स्पर्धेचे नियोजन करण्यात आले होते. सूत्रसंचालन प्रकाश काशीद, दशरथ गुरव, अनिल पाटील, राजू पॅटी, दीपक शिंदे, पृथ्वीराज माने युवा मंच, दिलीपराव माने विचार मंच, DM group आदींनी परिश्रम घेतले.